विठुरायाच्या भेटीची आस लागलेले वारकरी आता पंढरपूरकडे प्रस्थान करतायत. राजकीय नेत्यांचा वारीतला सहभाग हा यंदा चर्चेचा विषय ठरलाय. एकीकडे शरद पवारांनी राहुल गांधींना वारीत सहभागी होण्यासाठीचं दिलेलं निमंत्रण, तर दुसरीकडे ठिकठिकाणी वारीतल्या मार्गावर राजकीय नेते वारीत आपला सहभाग नोंदवतायत. त्यामुळे यंदाची वारी ही राजकीय वारी म्हणून चर्चेत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री ajit pawar हे देखील आज काही अंतर पायी चालत वारीत सहभागी झाले. त्यांच्या पत्नी आणि राज्यसभेच्या खासदार sunetra pawar यांच्यासह ajit pawar आज वारीत सहभागी झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील पुण्यामध्ये वारीत सहभागी झाले होते आणि आज उपमुख्यमंत्री ajit pawar हे देखील वारीमध्ये सहभागी झाले. काही अंतर पायी चालत त्याचबरोबर टाळ वाजवत अजित पवारांनी वारीचा आनंद लुटला. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत डॉट कॉम.